आजच्या या बंधुता परिषदेमध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसलेजी, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि वक्ते माननीय Shri Kishorji Makwana, National Commission for Schedule Caste जे आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत. या कार्यक्रमात याच्या स्वागत समितीचे अध्यक्ष, ज्यांचं आपण भाषण ऐकलं, माझे मित्र प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे, याचं प्रास्ताविक आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे असे श्रीयुत विजयराव जोशी, त्याचबरोबर इथे सभागृहामध्ये मैदानामध्ये उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे माझा कराडमध्ये हा जो कार्यक्रम अशा प्रकारचा होतोय, खरं मागच्या वर्षी 2 जानेवारीला ही मी अपेक्षित होतो, परंतु अमेरिकेमध्ये असल्यामुळे मी येऊ शकलो नव्हतो, पण आज आलोय. 2026 सुरू झालं, कालच 25 संपलं. बरोबर 35 वर्षापूर्वी या कराड शहरामध्ये 1990-91 मध्ये सामाजिक समरसता मंच आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या वतीने महात्मा फुले यांचं स्मृती शताब्दी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मशताब्दी याचा योग साधून महाराष्ट्रात एक फुले आंबेडकरांची एक संदेश यात्रा ही महाराष्ट्रात काढली होती आणि ती बरोबर अर्बन बँकेच्या हॉलमध्ये त्यावेळेस तो कार्यक्रम झाला होता. आणि त्या यात्रेचा प्रमुख म्हणून मी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत 47 दिवस त्या यात्रेसोबत होतो. आणि हेतू हाच होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, त्यांनी जे पुस्तकात मांडलेले विचार आहेत, ते विचार जसेच्या तसे समाजापर्यंत पोचले पाहिजेत, या हेतूने ती यात्रा काढली होती. अर्थात महात्मा फुले आणि बाबासाहेब दोघांचेही विचार. आणि त्या निमित्ताने आज 35 वर्षांनी आज या कराड शहरामध्ये मी आलेलो आहे, आपल्याशी संवाद साधतोय. खरं म्हणजे हा सातारा जिल्हा हा अतिशय महत्त्वपूर्ण असा जिल्हा आहे.
माननीय राजे आणि ही सगळे या ठिकाणी आहेतच, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे प्राथमिक शिक्षण पूर्वीचं काही काळ हे या सातारा शहरामध्ये झालेलं आहे. आणि दुसरं, आज या ज्या मैदानात आपण उभे आहोत हे एक ऐतिहासिक मैदान, हे मागच्या वर्षीपासून आपण सांगायला लागलो, कारण जेव्हा आपल्याला ठोस पुरावा जो आहे तो सापडला. जोशीजींनी आणि सकटे सरांनी दोघांनीही तपशीलवार याचा इतिहास हा मांडलेला आहे. म्हणजे बऱ्याचदा आपल्या भारतीय समाजाला बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर अशी एक म्हण आहे. आणि आता खऱ्या अर्थाने हा समाजाला आरसा सकटे सर आपण उंचावून जे जनता पत्र जे दाखवलं, जे बाबासाहेबांचं मुखपत्र होतं, त्यातून मला वाटतं समाजाला आता आरसा कळलेला आहे की बाबासाहेब या ठिकाणी आले होते. सकटे सरांनी काही बेसिक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आपण कुठे चाललोय आणि कुठे जाणार आहोत पासून ते अनेक हे जे प्रश्न आहेत, या प्रश्नाच्या शोधात आणि या प्रश्नाची उत्तरं शोधण्यात आणि उत्तरं देण्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये समरसता मंचाचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही हा खूप प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नाचाच भाग म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याला व्यापकता मिळाली आहे. वेगवेगळ्या विचाराची मंडळी हे स्टेज शेअर करणं पासून अशा सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या होत आहेत. म्हणजे पूर्वी मला माहिती आहे की व्यासपीठ बंदी म्हणजे संघाच्या व्यासपीठावरती जायचंच नाही अशा स्वरूपाचं सगळीकडे होतं. परंतु ही जी संदेश यात्रा आम्ही महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जी काढली होती, त्या यात्रेच्या निमित्ताने ही जी एक व्यासपीठ बंदी जी आहे ती बंदी ही तुटली. मला आठवत आहे, म्हणजे मी खूप तरुण होतो त्या काळामध्ये, खूप गोष्टी आम्ही त्यावेळेस करायचो. तेव्हा एक पुस्तकाचं प्रदर्शन होतं, पुस्तकाचं प्रदर्शनही लावायचं, कारण अतिशय संशोधन करून काही पुस्तकं तयार केली होती, भाषणं लिहिलेली होती, त्याची प्रदर्शनी लावणं, त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करणं, एखादे वक्ते वेळ दिलेला आहे, सांगितलेला आहे पण आले नाहीत, मग मुख्य भाषण करणं, हे सगळ्या गोष्टी ह्या त्या काळामध्ये आम्ही केल्या. आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचा विरोध होता कारण विरोध का होता? कारण कोणी समजूनच घेतलं नाही. म्हणजे या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी पण आहेत संघाची, म्हणजे संघाला लोकांनी समजण्यापेक्षा गैरसमज अधिक पसरवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं आणि misunderstood of the RSS असं जे आहे ते त्याचं झालेलं होतं. त्यामुळे जे की विचार स्वातंत्र्याचे गोडवे गाणारे मंडळी आणि तेच व्यासपीठ बंदी आणि अशा सगळ्या विषयात अडकलेली होती. परंतु त्या सगळ्या संदेश यात्रेच्या निमित्ताने वेगवेगळ्या विचाराच्या मंडळींना आपण व्यासपीठावरती बोलवलं आणि असे बसून आम्ही शिव्या ऐकल्या. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती नसेल, पण आम्ही म्हटलं बाबा एकदा बोल, तुझ्या मनात काय आहे ते, एकदा हो मोकळा. आणि मग त्यानंतर जो आहे त्यानंतर एक चांगलं वातावरण हे निर्माण व्हायला सुरुवात झाली. म्हणजे एक संघ स्कूल ऑफ थॉट जो आहे त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची जी एक अडी होती ती अडी कमी होण्यास आणि एक विचाराची देवाणघेवाणचा एक प्रवाह जो आहे त्या निमित्ताने हा सुरू झाला आणि याचा मी साक्षीदार आहे. आणि 35 वर्षापूर्वी मी या ठिकाणी ते भाषण केलेलं आहे. आज बंधुता परिषद आहे. सगळ्यांनी उल्लेख केला की आपली जी भारतीय राज्यघटना आहे या भारतीय राज्यघटनेचा आत्मा हा बंधुता आहे. त्याच्यावरती बाबासाहेबांचं पहिलं भाषण, त्याच्यावरती अनेक विश्लेषणं झालेली आहेत. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता तिन्ही आवश्यक आहे. जरी माणसाला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्या समतेचा जर संकोच होत असेल तर ते काय कामाचं स्वातंत्र्य? स्वातंत्र्य आणि समता दोन्ही आहे, पण बंधुता नाही आहे तरी सुद्धा त्या सगळ्या स्वातंत्र्याचा आणि समतेचा काही उपयोग नाही. त्यामुळे बंधुता जी आहे ही अत्यंत महत्वाची आहे आणि ती आपल्या भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. आणि मला या ठिकाणी हे सांगायचंय, याच्या पुढे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याच्या पुढे समरसता. सकटे सर, त्या काळामध्ये याच्यावरती अतिशय चर्चा झालेली आहे वेगवेगळ्या पद्धतीने. शेवटी माणसाच्या मनामध्ये जो हा असमानतेचा जो भाव आहे, हा असमानतेचा भाव का आहे? समता प्रस्थापित होण्यामध्ये नेमकी अडचण कोणती आहे?
तर ती अडचण माणसाच्या मनामध्ये असणारा असमानतेचा भाव आहे. जसं सर्व वक्त्यांनी, माननीय मंत्री महोदयांनी सगळ्यांनी सांगितलं की आज जसं आपणाला बघताना जात, राजकारण आणि लग्न पाहताना, आणि तेही माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की आता लग्नामध्ये ही जात बघितली जात नाही, हे खरं आहे. आपण या दिशेने चाललेलो आहोत, परंतु तरी सुद्धा आज समाजामध्ये ही विषमता, उच्च नीचतेचा भेदभाव हा अजूनही आढळतो. त्याचं कारण काय आहे आणि ते कुठे आहे, ती येईल कसं? तर ते आहे हे माणसाचं जे मन आहे, त्या माणसाच्या मनामध्ये हे असमानतेचा भाव आहे. आणि त्यामुळे ही सामाजिक समतेची जी लढाई आहे ही रस्त्यावरती लढण्याची लढाई नाही, ती माणसाच्या मनाविरुद्ध लढण्याची लढाई आहे. बंधूंनो, ही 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 का आहे माणसाच्या मनामध्ये असमानतेचा भाव? तो कशामुळे आहे? मी उच्च कुलातला आहे, मी धनवान आहे, मी श्रीमंत आहे वगैरे ह्या ज्या बाबी आहेत, या सगळ्या बाबीमुळे माणसाच्या मनामध्ये हा उच्च नीचतेचा जो भाव आहे तो भाव आपणाला कमी केला पाहिजे आणि तरच ही सामाजिक समता ही येईल. दुसरं, आज जर आपण बघितलं तर शहरामध्ये आता आपलं महाराष्ट्र हे ऑलमोस्ट 50% हे अर्बनायझेशन आपलं झालेलं आहे. ग्रामीण भागामध्ये हे आपण बघतो तर ही असमानता सापडते कुठे? बाहेर तर सगळीकडे छान आहे सगळं, हॉटेल्समध्ये, व्यवसाय, व्यासपीठ, सगळीकडे आपण बोलतो, चालतो, सगळं व्यवहार एकदम चांगला होतो. पण जेव्हा उमऱ्याच्या आत जेव्हा माणूस येतो तर तेव्हा तिथे तो जो असमानतेचा भाव हा हळूहळू दिसायला लागतो. तर त्यामुळे मी या बंधुता परिषदेच्या निमित्ताने पुन्हा एकदा सांगतो की ही जी सामाजिक समतेची जी लढाई आहे ही रस्त्यावरची नाही, ती उंबरट्याच्या आत आणि माणसाच्या मनाविरुद्ध ही लढाईची लढाई आहे. हे सर्व समाज बांधवांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलतोय. मी फक्त दोनच गोष्टी बाबासाहेबांच्या बद्दल सांगणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल किंवा माहिती नसेल, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती सखोल संशोधन हे केलं आणि त्याच्यावरती एक प्रचंड मोठी पहिली वेबसाईट 2000 साली मी ती बनवली, The Great Economist of India Doctor B. R. Ambedkar. आणि त्याचं उद्घाटन तेव्हाचे पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्यामुळे माझा मूळ विषय बाबासाहेबांचं इकॉनॉमिक्स हा आहे आणि तोच विषय घेऊन मी बाबासाहेबांचे आर्थिक विचार हे समाजापर्यंत पोचले पाहिजेत म्हणून नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे निर्माण व्हा, एक नवा नॅरेटिव्ह, नवी फिलॉसॉफी घेऊन या देशातल्या अनुसूचित जाती जनजातीच्या तरुणांना उद्योजक बनण्याचं आव्हान स्थापन ज्या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे Dalit Indian Chamber of Commerce and Industry. त्यामुळे मग मी बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक विचारावरती 1 तास, 2 तास, 3 तास बोलू शकतो. म्हणजे त्यांचा अमेरिकेतला PhD आणि MA चा जो प्रबंध असेल त्याच्यावरती तासभर बोलू शकतो, ज्याच्यामध्ये त्यांनी बाबासाहेबांनी तो जो PhDचा प्रबंध आहे त्या PhDच्या प्रबंधामध्ये आणि MA चा जो प्रबंध आहे त्याच्यामध्ये ब्रिटिश सरकारमध्ये भारतावरती ब्रिटिशांनी जे 150 वर्ष राज्य केलं त्यातलं पहिलं 75 वर्ष ते ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून केलं आणि पुढचे 75 वर्ष ब्रिटिश सरकार म्हणून राज्य केलं. तर या दोन्हीचाही चिरफाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या दोन्ही थेसिसमध्ये केलेली आहे. म्हणजे ब्रिटिश सरकार हे अतिरिक्त कराच्या माध्यमातून भारतीय जनतेची कशी लूट करतायत आणि ते करातून मिळवलेले उत्पन्न याच ठिकाणच्या जनतेच्या सोयी सुविधासाठी, रस्ते, वीज, पाणी याच्यासाठी न वापरता ते त्यांच्या पूर्वोत्तर राज्यातील, पूर्वोत्तर देशातील त्यांच्या वसाहती निर्माण करण्यासाठी करतायत पासून असा सगळा आहे. तर त्याच्यामध्ये मी जात नाही, फक्त 2-3 गोष्टी मी आपणाला सांगणार आहे. एक, बाबासाहेब आंबेडकरांचे 2 आंदोलन जे आहेत हे अत्यंत महत्वाचे आहेत. एक ज्याचा आत्ता उल्लेख झाला, चवदार तळ्याचा सत्याग्रह. ज्या रायगडाच्या पायथ्याशी त्या चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला, त्या चवदार तळ्याचा सत्याग्रह का झाला 1927 साली? बाबासाहेब तेव्हा 1924-25 ला मुंबई लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे सदस्य होते आणि ते असताना तिथे एक ठराव झाला की आता सगळे पानवठे हे खुले करायचे. ठिकाणचे झाले, खुले झाले, पण महाडचा काय पानवठा खुला झाला नाही आणि म्हणून मग त्यांनी आंदोलन करायचं ठरवलं आणि आंदोलन साठी ते गेले त्या ठिकाणी. त्यांच्यासोबत खूप सारे सहकारी होते, विविध समाजातले सहकारी होते आणि त्यांच्यासोबत महार बटालियनचेही काही लोक होते.
आणि या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला विरोध करणारे अतिशय मुठभर लोक हे समोर होते. तेव्हा सगळे सहकारी जे आहेत ते विचारत होते, बाबासाहेबांना परवानगी मागत होते की बाबासाहेब आम्हाला परवानगी द्या, हे विरोध करणारे जे मुठभर मंडळी आहेत त्यांना आम्ही निपटून काढू. कारण ते मुठभर होते आणि त्यांच्यासोबत सहकारी आणि महार बटालियन मधले सगळी मंडळी होती त्यांच्यासोबत. तर बाबासाहेबांनी सांगितलं की नाही, मी तुम्हाला असं करायला परवानगी देणार नाही. तो विरोध झाला. त्या ठिकाणी लोकांनी दगड गोटे मारले, ते त्यांनी सहन केले. म्हणून तो जो चवदार तळ्याचा जो सत्याग्रह आहे तो सत्याग्रह अजरामर झाला. जर काही तिथे बाबासाहेबांनी परमिशन दिली असती आणि तिथे लढाई झाली असती तर तो इतिहासाचा भाग झाला असता का? हा एक भाग. हे उदाहरण मी दिलंय, हे लक्षात ठेवा. दुसरं उदाहरण, 1930 ते 35, 5 वर्ष नाशिकच्या काळाराम मंदिराचा प्रवेशाचा सत्याग्रह हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. काय म्हणणं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं? काय म्हणणं काय होतं? म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं कुलदैवत हे तुळजा भवानी आहे. हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात ठेवा. बाबासाहेबांचे सुरुवातीचे जे सगळे लेटर हेड्स आहेत त्या लेटर हेडवरती भवानी मातेचा फोटो आहे आणि खाली जय भवानी असं लिहिलेलं आहे. मी त्या वेबसाईट मधून हे सगळं उघड केलेलं होतं, हे सगळं मी वरती टाकलेलं होतं. तर त्यामुळे ते Hindu फिलॉसॉफी मानणारेच होते. त्यांचे वडील हे कबीरपंथी होते. ते म्हणायचे की जेव्हा त्यांचे वडील लहान असताना सकाळी उठून कबीरांचे दोहे म्हणायला लावायचे तेव्हा ते चित्त प्रसन्न मनाने ते कबीरांचे दोहे अतिशय चांगल्या सुरामध्ये ते गायचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण हा जो काळाराम मंदिराचा जो सत्याग्रह आहे तो सत्याग्रह कशासाठी केला हे त्यांना माहिती होतं की या देशामधला जो Hindu समाज आहे त्या Hindu समाजाच्या हृदयामध्ये Hindu समाजाच्या हृदयामध्ये एक श्रीरामाचं एक मोठं स्थान आहे. जर या इथल्या दीन दलित लोकांना जर काळाराम मंदिरामध्ये जर प्रवेश दिला गेला तर या देशातल्या करोडो हिंदूंच्या हृदयामध्ये प्रवेश दिलासारखा होईल, ही त्यांची भावना होती बाबासाहेब आंबेडकरांची. पण झालं काय? सत्याग्रह झाला. 5 वर्ष त्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळाला नाही, मारहाण झाली, डोके फुटले.
मंदिरात प्रवेश मिळाला नाही. आत्ता परवा राम मंदिराचं उद्घाटन झालं, त्या उद्घाटनाच्या पहिल्या जे 500-700 जे काही लोक होते त्याच्यामध्ये मीही त्या उद्घाटनाच्या प्रसंगाला जाऊन आलो. मुद्दा ह्याच्यामधला हा आहे, हे जे दोन प्रसंग मी आपल्याला यासाठी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लोकशाहीवरती, डेमोक्रेसीवरती हा प्रचंड विश्वास होता आणि त्यांनी हिंसाचाराला आयुष्यात कधीही प्रोत्साहन दिलेलं नाही. जर 1927 साली जर तिथे दंगल झाली असती, मारहाण झाली असती, तर त्याला इतिहासात स्थान राहिलं नसतं. पण बाबासाहेब आंबेडकर हे डेमोक्रेसी, लोकशाही ला मानणारे होते. म्हणून या दोन्ही आंदोलनामध्ये तेव्हाच्या समाजाने त्यांच्यावरती अन्याय केला, त्यांनी दगडफेक केली, तरी सुद्धा त्यांनी प्रतिकार केला नाही. Doctor Ambedkar never subscribe the violence हा मेसेज आहे. आणि मला वाटतं हा बाबासाहेबांच्या एकूण आयुष्यामधला एक खूप मोठा नॅरेटिव्हचा भाग आहे. आणि आज जे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन मुलांना भडकवून जे जंगलाकडे घेऊन चाललेले आहेत ते अत्यंत चुकीचं आहे. सकटे सर, जे दलित डिस्कोर्स जो आहे, मकवाना जी, जो दलित डिस्कोर्स जो है, और उस दलित डिस्कोर्स मीन्स क्या है, एक दलित विचार विश्व जे आहे. आणि या दलित विचार विश्वावरती डाव्या विचाराचा प्रचंड पगडा आहे. आणि या डाव्या विचाराच्या जोखडातून जोपर्यंत दलित समाज मुक्त होत नाही तोपर्यंत तो खऱ्या अर्थाने जो बाबासाहेबांनी दाखवलेला जो मार्ग आहे त्या मार्गाने तो जाऊ शकणार नाही. आणि जसं सकटे सर तुम्ही म्हणालात की बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गाने जायचंय, इथे बाबासाहेब आले होते म्हणून तुम्हीही इथे आलात आणि मीही इथे आलेलो आहे. हा बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग आहे, त्या मार्गाने हे आपणाला गेलं पाहिजे असं मला वाटतं. तर हाच विचार घेऊन आम्ही पुढे याचं काम करतो आहोत आणि पुढे जातो आहोत. शेवटचा मुद्दा मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की हे जे दलित विचार विश्व जे आहे त्या विचार विश्वाला आता हा विचार करावा लागेल. या देशामध्ये सर्वोच्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून दिलेले अधिकार आहेत आणि त्याचा सगळ्यात मोठा संदेश स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा संदेश आहे. हे सर्वोच्च आपल्याला ठेवावं लागेल. दुसरं, या देशातली विषमता घालवण्यासाठी आपण खूप सारे वेगवेगळे इझम जे आहेत, सोशालिझम, कम्युनिझम असे सगळे प्रयोग आपण करून बघितले, परंतु अजूनही समाजामध्ये उच्च नीचता आहे, भेदभाव आहे. तर सकटे सर, आपणाला आता खुल्या मनाने नवा इझम जो आहे, इंटिग्रल ह्युमॅनिझम, जो एकात्म मानववाद आहे, त्या मानववादाच्या जर रस्त्याने जर आपण गेलो तर नक्की दलित समाजाचं भलं होईल असं मला वाटतं. त्या एकात्म मानववादाचा जो जो शेवटचा जो मार्ग आहे तो म्हणजे अंत्योदय आहे. आणि अंत्योदयामध्ये कोण आहे? जो पंक्तीतला जो अंतिम माणूस आहे, त्या अंतिम माणसाचा विकास झाला पाहिजे. आणि ते आम्ही बघतोय. मी भारत सरकार सोबत अतिशय जवळून काम करतोय, प्रधानमंत्री कार्यालयासोबत. आपल्याला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण मी 37 वेळा माननीय प्रधानमंत्री यांना भेटलो. त्यांच्या अनेक कमिट्यांमध्ये मी काम करतोय. अनेक सोशल सेक्टर मधल्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्स बनवण्यामध्ये आणि त्या इम्प्लिमेंटेशन मध्ये आम्ही काम करतोय. काय अंतिम माणसाचा विकास झाला पाहिजे म्हणजे काय? प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, त्या माणसापर्यंत सडक पोचली पाहिजे, त्याला चांगला रस्ता मिळाला पाहिजे, माणसाला घर मिळालं पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, त्याला टॉयलेट मिळाला पाहिजे. हाच तरी एकात्म मानववाद आहे. हाच जो आहे हाच अंत्योदय आहे, अंतिम व्यक्तीचा विकास. तर त्यामुळे सकटे सर, आपण अजिबात कुठल्याही गिल्टमध्ये राहण्याची गरज नाही आणि मीही राहणार नाही, कारण बाबासाहेबांचा तोच मार्ग आहे. या देशामध्ये तोच विचार घेऊन या देशातल्या अनुसूचित जाती जनजातीचा जो तरुण आहे, या तरुणांना बी जॉब गिव्हर्स, आपण बाबासाहेब आंबेडकरांचे फॉलोअर आहोत. एक आणखी गोष्ट सांगून जातो. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेतून शिक्षण घेऊन परत आले मुंबईमध्ये, आणि मुंबईत परत आल्यानंतर त्या दलाल स्ट्रीटवरती, ज्या ठिकाणी दलाल स्ट्रीटवरती एक रेस लागलेली आहे. कशाची रेस? पैशाला शिवण्याची रेस लागलेली आहे, डॉलर चेस सुरू आहे. तर त्या दलाल स्ट्रीटवरती, जिथे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, त्या दलाल स्ट्रीटवरती बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचं पहिलं स्टार्टअप सुरू केलं आणि त्याचं ऑफिस त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलं होतं. ते स्टार्टअप्स काय होतं? जे शेअर्स ट्रेडिंग त्यावेळेस व्हायचे, ते स्वतःही शेअर ट्रेडिंग त्या ठिकाणी करायचे त्या मुंबई स्टॉक एक्सचेंजमध्ये. तर ते स्टार्टअप बाबासाहेबांनी सुरू केलं होतं. पासून अशा अनेक गोष्टी आर्थिक विकासासाठी, आणि he was a successful lawyer, corporate lawyer आणि क्रिमिनल आणि हे सगळे, त्यामुळे he was a successful professional. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, बाबी, ह्या घेऊन आम्ही या देशातला 19 कोटी अनुसूचित जाती जनजातीचा तरुण आहे, जो 18 ते 35 या वयोगटातला येतो आणि त्या तरुणांपर्यंत पोचलं पाहिजे आणि त्यांचं जे ॲस्पिरेशन्स आहे ते ॲस्पिरेशन्स कशा प्रकारे ॲड्रेस होईल यासाठी आम्ही काम करतोय. त्यामुळे कराडमधले सर्व नागरिक बंधू आणि भगिनीनो, जरी बंधुता हा विषय त्या संदर्भामध्ये या ठिकाणी परिषद असली आणि भाषणं होत असली तरी समरसता हा जो पुढचा जो मार्ग आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही ज्या प्रांगणामधून जाते त्याचं नाव समरसता आहे आणि त्या समरसतेच्या मार्गाने आपण सर्व कराडवासी आपणाला जायचं आहे असं आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you very much.